हाय, माझ्या गळ्यात मेजर टॅप बघून तुम्हाला समजलंच असेल आज मी काय करणार आहे. पण आधी आमच्या मंगूला बघू द्या. चंगू तर नाही आहे, गेलाय मामाकडे, पण मंगू आहे बघा. टी व्ही चालू आहे आणि हा इकडे मस्त आपला खेळत बसला. टी व्हीकडे लक्ष पण नाही, पण ठीक आहे, खेळतो ना तोपर्यंत आपण आपल्या कामाकडे. बघा टी शर्ट कसा फेकून दिलेला आहे. चला मी आता आपल्या माझ्या कामाला लागलेली. बघा मी रिंग भरायला काय वापरते, क्लिप केसांचा, जे भेटेल ते अवेलेबल असेल ते मी वापरते, शोधत नाही बसत. आणि मग आता काही रिंग भरून झालेली आहे, तर मग आता लावते मशीनला पटापट पटापट. आणि बघा तुम्ही मी नक्की काय शिवणार आहे ते, आणि खास पोरांना देण्यासाठी शिवणार आहे ते मी, तुम्ही बघू शकता. आणि मग काय शिव घेतले, आता धागा लावून घेतलेले आणि मग आता हे कपडा घेतलेले बघा, अस्तर त्याला जरा लावलेलंच आहे मी. हां बघा आता आता एकदम त्याला अशी शिलाई मारून घेते मस्तपैकी. शिलाई मारून घ्यायला घेतलेली आहे. शिलाई मारल्यावर बघा आता ते असं झालेलं आहे. मग आता काही दोन बोटाचं अंतर सोडून मधोमध शिलाई मारली बघा. हां, दोन बोटाचं बरोबर दोनच बोटाचं अंतर, ते कशासाठी ते पण तुम्हाला नंतर सांगेल मी पण बघा. आणि मग असा कपडा द एक अस्तर आणि एक आपला मेन कपडा आहे तो घेऊन असं गोल गोल त्याला शिलाई मारून घ्यायची. आणि मग काय हे आपलं आहे ते लावून टाकायचा कपडा बघा असा आहे ना, आयताकृती घेतले केलेला आहे ना आपण तो तो त्याला लावून टाकायचा, गोल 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 अशी शिलाई मारून लावून टाकायचा. आणि बघा आता एकदम छान पद्धतीने काहीतरी होणार आहे. आणि मी शिवते तरी म्हणा माझं लक्ष जरा बाहेरच आहे, कारण एकटाच बसला आहे ना तो, तरी पण नाही. आता आणि ते बघा मी आता एक शिलाई पण मारून घेतलेली आहे तिथे बघा, खोलून बघा काय तयार झालेली आहे, त्याच्यापासून पोटली झालेली आहे बघा, पोटली तयार केलेली आहे मी. आणि आता मध्ये जे ते शिलाई मारली आणि त्याच्या ह्या बाजून त्या बाजून दोन असे डॉट कापून घ्यायचे आहेत कैचीने, आणि मग तिथे नॉट टाकून घ्यायचे. आपण कपड्याचे पण करू शकतात, माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी होती तीच लावून टाकली. आता नॉट मी त्याच्यामध्ये आतमध्ये टाकून दिलेली आहे. आणि मग आता काही बघा कशी झाली. आता एक थोडी एक अशी डायमंडची ना लेस घेतलेली आहे आणि ती मी त्याला जॉईंट करून घेतलेली आहे मधोमध अशी. ती का केली ती पण तुम्हाला समजेल नंतर बघा. ते आधी जॉईंट करून होऊ दे, मग तुम्हाला समजेल मी कशी का जॉईंट केली बघा. ते अशी हातात टाकण्यासाठी खास छान असा एक लुक येतो. हां बघा आता. आणि ते नॉट आहे ना ते खुली कशी काय ठेवायची म्हणून त्याला बघा मी आता काहीतरी करायला घेतलेले बघा. तुम्ही ते केल्यावरच तुम्हाला समजेल मी काय करायला घेतलेले. मस्त असं गोल दोन कपडा घेतलेले आहेत आणि त्याची गोल गोल अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि मग त्याची आता बघा दुसऱ्या पण घेतलेले आहे, दोघांना असं मध्ये गोल करून त्यांना पण असं थोडा एक हे करून घेतलेले कैचीने डॉट मारून घेतलेलं आहे. आणि मग ते पोटलीचे ते नॉट आहे ना त्याच्या एक बाजून लावून घेतलेलं आहे बघा. हां फिनिशिंग येण्यासाठी आणि खा छान पण दिसतंय बघा. आता कसं मी ते शिलाई मारून घेतलेली आहे, प्रत्येकाला थोडा दुमडून थोडा दुमडून असा ते गोल शिलाई मारून घेतलेली आहे बघा.
अशी शिलाई मारून घेतली नाही का एक प्रकारे तो असा जास्वंदीचा फूल तयार होतो. ते बघा तुम्हाला त्या दिसणारच आहे. बघा असा एकदम असा जास्वंदीचा फूल तयार होतो आणि मला खूप आवडतात ते तसं फूल बनवायला. मी बऱ्याच ब्लाऊजला पण करते आणि वन पीस शिवला ना त्याला पण करते. मला खूप आवडतात ती फुलं आणि येतात, इझी आहेत करायला पण एकदम सोपे आहेत, त्यामुळे मी पटापट करते. आणि माझं लक्ष ना आमच्या मंगूकडे, कारण चंगू नाही आहे ना आज, मंगू एकटाच आहे, तर मग खूप असा त्रास देतो तो. माझं मला वाटत होतं पटकन होऊ दे, पटकन होऊ दे, पण काय करायचं, पटकन होता होता बघा मशीनने किती गोंधळ, धागा तुटायला लागला. आणि कधी पण असंच होतं, एंडिंगला काय आलं ना करताना का असा धागा तुटतो, मग असा कंटाळा येतो. पण मी पण बोले आज मी सोडणारच नाही, ठेवणारच नाही. धागा तुटला ना जेवढ्या वेळेला तुटला तेवढ्या वेळेला लावणार. आता बघा सुईच तुटली, काय करायचं काय नाही, मी पण सोडणार नाही. आता सुई लावून घेतली. सुई लावायला मी चमचा वापरते बघा, चमच्याचा पाठीमागची बाजू वापरते. टेस्टर भेटला नाही ना, जे असेल त्याच्यात मी भाग हे करून टाकते, मी ठेवत नाही असं. आणि मग घेतली शिलाई. ते बघा पुन्हा धागा तुटला, काय करायचा, पण मी सोडणारच नाही, आज पूर्णच करून घेणार आहे. आणि मग आता दोन एक शिलाई फक्त राहिली बघा, झाले आता. आणि मी आता बघा एक नाही दोन शिवल्या, तो का अशा पोटल्या जंगू आणि मंगू दोघांना टीचरला द्यायला हो वट ते आपले हे होते ना गुरुपौर्णिमा, तेव्हा मी त्यांनी फक्त टीचरला काही चॉकलेटच दिलेलं, तर बोलतात मग मम्मी काहीतरी दे, म्हणून मी हे बनवले. कसे वाटले नक्की सांगा.